आणि माझा सातारा जावळी मतदारसंघातील आणि महाराष्ट्रातीलच माझ्या सर्व मुस्लिम बंधू भगिनी, माझ्या सर्व मातांना मी रमजान ईदच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. हा रमजानचा पवित्र महिना, गेले महिनाभर उपास सगळ्या मुस्लिम बांधवांनी, सर्व माझ्या भगिनींनी धरले होते आणि या पवित्र महिन्याचा आज ईदचा सण साजरा करून आज या उपवासाच्या महिन्याचा शेवट हा आज होतो. आणि देशभरामध्ये आणि जगातच सगळीकडं ईदचा हा सण फार उत्साहात सर्व समाजातील सगळेच एकत्र येऊन साजरे करत असतात. आणि असंच हे आता हे योगायोग आपण बघितला पाहिजे की काल पाडवा होता आणि आज ईद आहे. म्हणजे हा पण योगायोग जो आहे हा तसं बघितलं तर भारतातच घडू शकतो, दुसरीकडे कुठं असं घडू शकत नाही. काल हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि आज मुस्लिम बांधवांचा पवित्र ईदचा सण, हा योगायोग जो आहे हा आपल्या देशातच घडू शकतो. आणि हे जे हे सर्व धर्म समभाव जे म्हणतो आपण, त्यानं सगळ्यांनी आपल्या देशामध्ये असंच गुण्या गोविंदानं आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये राहावं, राहतात आणि कायम राहतील याची नक्कीच मला खात्री आहे. परत एकदा सर्व माझ्या साताऱ्यातील, जावळीतील आणि जिल्ह्यातील माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाबा, आपण निवडणुकीच्या काळामध्ये मुस्लिम समाजाला काही शब्द दिलेले होते आणि कालच आपण त्या निमित्तानं साधारणपणे 5 कोटी सातारा जिल्ह्यातील जे कब्रस्तान असतील किंवा इतर ठिकाण असतील याच्या विकासासाठी मंजूर केलेले आहेत काल. काय सांगा?
काही पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला निधी आपल्या म्हणजे इथलं जे सगळं आपलं कब्रस्तान आहे याच्या वॉल कंपाऊंडसाठी मिळाला होता. अजून उरलेला निधी जो आहे तो पण मिळाला आहे. त्याचबरोबर आपल्या सदर बाजारमधल्या पण तिथले जे आपले खाटीक समाजाची जी त्यांची कब्रस्तान आहे त्याला पण निधी मिळाला आहे. जावळीतल्या पण काही यांना म्हणजे मला वाटतं कुडाळ आणि हे त्यांना पण निधी सगळे मिळून 5-5.5 कोटी आपल्याला मिळाले. आणि मला खात्री आहे की आता इथलं जे काम आहे हे या निधीमध्ये संरक्षक भिंतीचं जे आहे ते संपूर्ण पूर्ण होईल, त्यात काय कुठली अडचण राहणार नाही. म्हणजे बाहेरनं उगाच म्हणजे जिथं आपण दफन करतो, दफन विधी जिथं होतो तिथं येऊन जे काय बाहेर जनावर वगैरे येऊन घाण वगैरे करतात ते, आणि एक संरक्षण एरिया, कुठं अतिक्रमण वगैरे याला आपल्या कब्रस्तानला तोंड द्यायला लागणार नाही किंवा ट्रस्टींना तोंड द्यायला. पुढे सुद्धा निधी नक्की मिळेल. अजून पण कामं काय काय करायची ती आम्ही या माध्यमातून पूर्ण करू.
बाबा, बीडमध्ये काल 29 तारखेला रात्री एका मशिदीमध्ये जिलेटिनचा स्फोट करण्यात आलेला आहे. त्यामध्ये काही समाजकंटक होते, दोन समाजकंटकांना त्यात अटकी करण्यात आलेलं आहे. एकंदरीत वातावरण थोडंसं इतकं चांगलं असताना खराब करण्याचा प्रयत्न होतो, काय सांगा?
नाही, हे बघा, आता अशा पद्धतीच्या घटना ह्या कुठंतरी म्हणजे चुकीच्या पद्धतीनं घडतात किंवा घडवल्या जात असतील, पण राज्यामध्ये नक्कीच देवेंद्र फडणवीसांचं गृह खातं हे त्यांचे आता तुम्हीच म्हणलं की जे यामध्ये सहभागी होते त्यांना लगेच अटक करण्यात आली. त्यामुळे कुठेही कोणाला म्हणजे प्रोटेक्शन वगैरे किंवा कोणाला दुर्लक्ष केलं असं नाही. त्यामुळे हे विषय वाढू नयेत या दृष्टीनं गृह खातं आणि मुख्यमंत्री स्वतः या सगळ्या याच्यावर लक्ष ठेवून आहेत.